पुण्यासाठी लढत असेल तर आपण त्याला सोडणार नाहीत.
आपण पाहू शकतोय केज शहरातून संघर्ष माजी सैनिक संघटनेच्या वतीनं ही भव्य रॅली आज काढण्यात आली होती आणि तहसील कार्यालयामध्ये आता तिचा समारोप होतोय.
आपले सैनिक वेगवेगळ्या पद्धतीने त्यांच्यावरती हल्ले करतात, त्या ठिकाणच्या दहशतवाद्यांना, आतंकवाद्यांना उद्ध्वस्त करून टाकतायत, त्यांचे अड्डे उद्ध्वस्त करून टाकतायत.
हा तिरंगा आपण बघू शकतो, अतिशय आदरानं फडकणारा तिरंगा या आमच्या विद्यार्थ्यांच्या हातात आहे आणि आज याच उद्देशानं ही रॅली काढली होती.
आणि ही सगळी मुलं त्यांच्या जे आपले सैनिक लढतायत त्यांच्या प्रती आदरभाव आपण व्यक्त करतो. बघा, एकीकडं ज्या देशामध्ये महिलांना नीटपणे वागणूक दिली जात नाही आणि आपल्या देशाचं नेतृत्व करणाऱ्या ज्या महिला आहेत त्या दोघी महिलांनी कालच्या जो ऑपरेशन सिंदूर मध्ये खूप महत्वाची भूमिका घेतली आणि ते आपले ऑपरेशन विजयी केलं.
आपण बघू शकताय ही चिमुकली ज्यांनी या रॅलीमध्ये सहभाग दिला.
मला वाटतं आपण सर्वांनी सुद्धा आपल्या भारत माता की, भारत माता की. आणि जे शहीद झालेले सैनिक आहेत त्यांच्या प्रती शहीद जवान अमर रहे, अमर रहे, अमर रहे,
शहीद जवान अमर रहे,
अमर रहे, अमर रहे. जो हमसे टकराएगा, भारत माता की, भारत माता की. हम सब, हम सब, हम सब जो हमसे टकराएगा. हीच भूमिका, ही नवचेतना आपल्या सगळ्यांमध्ये जागृत करून आपण हा उत्साह आपल्या देशातल्या नागरिकांना बळ देऊया आणि आपल्या सैनिकांना लढण्यासाठी ऊर्जा देत राहूया. सरांचं आदरणीय आता मेजर अजमुद्दीन इनामदार आलेले आहेत. आपले सर्व मेजर या ठिकाणी जे लढून सीमेवरून इथं आलेले आहेत.
कृती समितीचे सर्व पदाधिकारी आणि सर्व आपण इथे जमलेले मित्र, सगळे मित्र आणि केजमधील जनता. आणि सैनिक जीवाची बाजी करत आहेत आणि आपण सगळे केज मधील जनता, आपण फक्त काही जण त्या मोबाईलवर चॅटिंग करतात, त्याच्यावर करतात आणि अशा रॅलीमध्ये सहभागी होत नाहीत. ही फार मोठी शोकांतिका आहे आणि कळणं आवश्यक आहे प्रत्येकाला की आपला देश आपला आहे आणि सैनिक आपले आहेत आणि आपल्यासाठी ते लढत आहेत आणि ते लढत आहेत म्हणून आपण इथं झोपलेलो आहोत, नाही तर आपलं काही खरं नाही. तरी आणि सैनिकांच्या जीवावरच हा सगळा देश आहे आणि सगळं जे काही करायला लागले ते आहे. तरी माझी सर्व केज मधील नागरिकांना, सगळ्या देश राष्ट्रप्रेमी नागरिकांना एवढीच विनंती आहे की जेव्हा जेव्हा असं आपल्यासाठी, जेव्हा देशासाठी आपल्याला आपली गरज असेल किंवा अशी समजा ज्यावेळेस रॅली निघेल त्यावेळेस आपण हिरिरीनं सहभाग घेणं.
जाधव सरांनी आणि आव्हाड सर, डांगे सरांनी विनंती केली की जास्त म्हणजे थोडं आपण त्यांना बोलायला सांगितलं होतं, पण ते मला वाटतं तिघापैकी एक जणांना फक्त एक प्रातिनिधिक बोलावं, दोन या सगळ्या प्लीज, आपण वेळ नाही.
माता की जय, भारत माता की
आवाज कसा पाहिजे?
भारत माता की जय.
सर्व चिमुकल्यांचं खूप खूप आभार आणि खरं तर भोसले सरांचे खूप आभार. त्यांच्या ज्या संघटनेने, माजी सैनिक संघटना केज यांनी या अरेंज केलेल्या रॅलीमध्ये आम्हाला सहभागी होता आलं, हे आमचं अहोभाग्य. या पूर्वी 30 वर्षापूर्वीची मला गोष्ट आठवतीये, कारगिल युद्ध झालं होतं, त्या दिवशी आम्ही मध्यरात्री भोसले सरांनी रॅली आयोजित केली होती. आज तागायत त्या रॅलीच्या खुणा मनामध्ये जिवंत आहेत आणि हे एक खूप मोठं पाठबळ असतं, हे खूप मोठी गोष्ट असते की या सगळ्या गोष्टी आपल्या लक्षात राहतात, चिरकालीन लक्षात राहतात आणि तुम्हाला ज्या ज्या वेळेला असे प्रसंग येतील त्या त्या वेळेला हे आठवत राहील. त्यांच्या मुलांसाठी एकदा जोरदार टाळ्या. पुन्हा एकदा भारत माता की भारत माता की वंदे
जय, जय, मातरम.
हिंदुस्थानी आहे. सर्वप्रथम मी आपली केजचे सामाजिक कार्यकर्ते म्हणून ज्यांची ओळख आहे असे आम्हा सर्वांचे परिचित प्राध्यापक हनुमंत भोसले सर यांच्या नियोजनामध्ये आमची संघटना, माजी सैनिक संघटना हो, आता मी राष्ट्रप्रेमी नागरिक तर नाही म्हणणार, पण आमच्या सोबत आलेले आवाड एज्युकेशनल अकॅडमीचे चिमुकले यांचं मी इथं माझ्यासमोर हे बसलेलं, तुम्ही भारताचे भविष्य आहात. येणाऱ्या काळामध्ये तुमच्या हातामध्ये भारताची बागडोर राहणार आहे. आज देशामध्ये जे पाकिस्तान सोबत आपलं युद्ध चाललंय, त्याला मला आनंद आहे की भारताचे नागरिक, आमचे केजचे नागरिक व्हॉट्सअपवर युद्ध लढत आहेत. हम पाकिस्तान को घुस के मारेंगे. इस्लामाबाद तुमच्या बापाचं राज्य आहे का? व्हॉट्सअपवर पाकिस्तानला मारता येत नाही. पाकिस्तानला मारणार तर भारतीयाचं त्रिदल सैनिक, ते वायुसेना असो या आमचं आर्मी असो का एअरफोर्स असो का नेव्ही असो, हे सैनिक भारताला विजयश्री मिळवून देणार आहेत आणि ह्यांच्यापासूनच भारताचं रक्षण होणार आहे. पण आजच्या रॅलीला हे आमचे जे चिमुकले आले आणि ह्यांनी ज्या उत्साह दिला, ह्यांनी ज्या घोषणा दिला, त्यांचे मी किती बी आभार मानले ते कमीच आहेत. पुन्हा मी एकदा आवाड एज्युकेशनल अकॅडमी आणि प्राध्यापक हनुमंत भोसले सर आणि इथं आलेले जे बी नागरिक आहेत सर्वांचं मी आभार मानतो. आणि जास्त वेळ न घेता पुन्हा ह्या मुलांसाठी, यांच्या भविष्यासाठी मी मनातून शुभेच्छा देतो आणि हा कार्यक्रम इथंच संपला. आपण राष्ट्रगीताना
अधिनायक जय हे भारत भाग्य विधाता, पंजाब सिंधु गुजरात मराठा द्राविड उत्कल बंग,
विंध्य हिमाचल यमुना गंगा, उच्छल जलधि तरंग. तव शुभ नामे जागे, तव शुभ आशिष मागे, गाहे तव जय गाथा. जन गण मंगलदायक जय हे भारत भाग्य विधाता. जय हे, जय हे, जय हे, जय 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 हे.
भारत माता की हम सब भारत.
जय. एक है. जनगण मन अधिनायक जय हे भारत भाग्य विधाता. पंजाब सिंधु गुजरात मराठा द्राविड उत्कल बंग, विंध्य हिमाचल यमुना गंगा, उच्छल जलधि तरंग. तव शुभ नामे जागे, तव शुभ आशिष मागे, गाहे तव जय गाथा. जन गण मंगलदायक जय हे भारत भाग्य विधाता. जय हे, जय हे, जय हे, जय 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 हे.
भारत माता की हम सब भारतीय सैनिकांचा जो हमसे टकराएगा,
जय. एक है. विजय असो. मिट्टी में मिल जाएगा.
जो हमसे टकराएगा,
मिट्टी में मिल जाएगा.
जो हमसे टकराएगा,
मिट्टी में मिल जाएगा.
शाबाश. या ठिकाणी आज या रॅलीचा समारोप झालेला आहे. आपल्याला सगळ्याला माहिती आहे की भारत पाकिस्तान युद्ध सुरू झालं. पहिल्या अवस्थेत हे युद्ध आहे. उद्याच कोणत्या अवस्थेत जाईल आम्हाला माहित नाही. आणि म्हणून राष्ट्र जागृती करण्याच्या उद्देशानं आजचा हा रॅली राष्ट्र चेतना रॅली नावानं केज शहरातून संघर्ष माजी सैनिक संघटनेचे अध्यक्ष, सचिव, पदाधिकारी आणि सर्व सदस्यांच्या वतीनं काढण्यात आली. या ठिकाणी अतिशय जयघोषाच्या रूपात ही रॅली संपन्न झाली. सर्वांचा सहभाग होता. विशेषतः मी उल्लेख करेन या ठिकाणी आव्हाड एज्युकेशन अकॅडमी, त्याचबरोबर माननीय उत्तरेश्वर जाधव सरांचे ग्रुप कृपा क्लासेस आणि चंद्रकांत डांगे सरांचे क्लासेस यांनी या रॅलीमध्ये सहभाग दिला. आमचे सर्व विशेष म्हणजे रोटरी क्लबचे काही पदाधिकारी, सामाजिक कार्यकर्ते महेशजी जाजू आणि DS Sakhare sir आणि सर्व सिनियर सिटीजन बी आलेले, सर्वांचं या ठिकाणी आम्ही खूप आभार व्यक्त करतो आणि आज या रॅलीचा या ठिकाणी आम्ही समारोप करत आहोत. धन्यवाद.